सर्व मतदारांना अ, मी आवाहन करेल की अ, आपण सर्वांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन अ, प्रगतशील महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रत्येकाने आपण एक पाऊल पुढे टाकून या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान करावं, असं सर्व मतदार राजांना मी विनम्र आवाहन करतो.
दोनशे पाच चिंचवड मतदारसंघातील मतदान आता सुरू झालेले आहे. दोनशे पाच चिंचवड मतदारसंघातील उमेदवार शंकर ब- जगताप यांनी आत्ताच रांगेत उभे राहून मतदान केलेले आहे. आपण पाहू शकता.